एका खास तडक्यासहित केलेली ही छोले बटाट्याची भाजी बघा, दिसतीये ना एकदम भारी. छोले करताना बऱ्याचदा छोले एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होतं, तसं होऊ नये म्हणून एक खास टीप दिलीच आहे. शिवाय तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये मग बर्थडे असेल, पार्टी असेल, मोठा कार्यक्रम आहे, पाहुणे येणार असतील आणि जर जास्त प्रमाणात छोले करायचे तर 20 ते 22 लोकांचं परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. अगदी स्टेप बाय स्टेप तयारी करण्यापासून सविस्तर कृती दिली आहे. त्यामुळे तुम्हाला कितीही जास्त प्रमाणामध्ये छोले करायचे आहेत तर हा व्हिडिओ बघा, तुम्ही अजिबात गोंधळणार नाही. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपी म्हणाल तर एकदम सोपी. चला करूया आलू छोले मसाला. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण 20 ते 22 लोकांसाठी मस्त चमचमीत असे बटाटे आणि छोल्याची भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तुमच्याकडे जर पार्टी असेल तर आपण छोले पुरी किंवा छोले राईस असा बेत करतो, तर 20 ते 22 लोकांसाठीचं प्रमाण सांगणार आहे आणि अगदी व्यवस्थित सुटसुटीत स्टेप बाय स्टेप सगळी पद्धत इथं मी शेअर केली आहे. तुम्ही एकदा हा व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघितला ना, तुम्हाला छोले करायला आलेच म्हणून समजा, मग कितीही जास्त प्रमाणात करायचे असतील तर. आणि जर तुम्हाला कमी प्रमाणामध्ये छोले करायचे आहेत तर त्याचंही प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. रेसिपीला सुरुवात करूयात. तर 20 ते 22 लोकांचं प्रमाण घेतोय, त्यासाठी आपण स्टेप बाय स्टेप तयारी करून घेतली आहे. इथं मी छोले रात्रभर भिजवून घेतले, 1.25 किलो छोले घेतले आणि त्याला पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. भिजवत असताना जर तुम्हाला असा प्रॉब्लेम येतोय की छोले अगदी व्यवस्थित शिजत नाहीत तर 1.25 किलो छोल्यांसाठी साधारण अर्धा टीस्पून सोडा घालायचा आणि मग रात्रभर भिजू ठेवायचं, म्हणजे मग छोले व्यवस्थित शिजले जातात. पण तुम्हाला असा काही प्रॉब्लेम येत नाही तर फक्त पाण्यामध्ये छोले भिजवून घेतले तरी चालतील. तर प्रमाण बघा, 1.25 किलो छोले घेतलेत, त्यासाठी 600 ग्रॅम बटाटे घेतलेले जे मी उकडून साल काढून घेतलेत. तुम्हाला जर फक्त छोले वापरायचे आहेत 20 ते 22 लोकांना तर 1.5 किलो छोले लागतील. तर हे प्रमाण घेतलंय. छोले शिजवण्यासाठी साधारण 2 चमचे मीठ घेतलंय आणि अर्धा टीस्पून ओवा घेणार आहे. तर आपली पहिली स्टेप आपल्याला छोले शिजायला घालायचे. तर इथं माझ्याकडे हा 6 लिटरचा कुकर आहे, याच्यामध्ये काही सगळे छोले शिजवले जाणार नाहीत. 12 लिटरचा कुकर असेल तर 1.25 ते 1.5 किलो छोले आरामात शिजतात, पण हा 6 लिटरचा आहे त्यामुळे मी 2 वेळा थोडे थोडे करून छोले शिजवून घेणार आहे. तर आपण अर्धे छोले काढूयात. यामध्ये मीठ घालू, अर्ध मीठ घालतीये आणि पाव चमचा ओवा घालायचा. तुम्हाला जर छोले एकदम असे डार्क कलरचे हवेत तर एका कॉटनच्या कपड्यामध्ये एक चमचाभर चहा पावडर बांधायची आणि ती याच्यामध्ये टाकायची आणि छोले शिजवायचे, म्हणजे रंग छान येतो. आता यामध्ये घालायचे पाणी.
तो छोल्यांच्या वर इंचभर येईल एवढं पाणी घातलं. कुकरचं झाकण लावायचं आणि याच्या शिट्ट्या करायच्या. आता तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात त्याप्रमाणे करा. मी छोले शिजायला नेहमीपेक्षा जास्त वेळ लागतो, तर मी काय करते, एक शिट्टी मोठ्या आचेवर करते आणि त्यानंतर गॅस कमी करून 2 ते 3 शिट्ट्या घेते. तुम्ही तसं करू शकता, फक्त छोले शिजायला तुमच्या कुकरला किती वेळ लागतो त्याप्रमाणे शिट्ट्या करा. आता हे छोले शिजले की हे मी काढून घेणार आणि पुन्हा उरलेले छोले मीठ आणि ओवा घालून शिजवून घेईन. तर आपली पहिली स्टेप झाली, छोले आपण रात्रभर भिजवले आणि आता कुकरमध्ये शिजायला टाकलेत. छोले शिजतात तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू. तर आपली दुसरी स्टेप, आपल्याला या भाजीसाठीची ग्रेव्ही करायची आहे. त्यासाठीचं साहित्य आणि प्रमाण काय आहे ते आधी सांगते. तर इथं मी 800 ते 900 ग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो चांगले पिकलेले बघून घ्यायचे आणि शक्यतो साधे टोमॅटो घ्या, गावरान घेऊ नका. आणि असे म्हणायला गेलात तर 9 ते 10 टोमॅटो घेतलेले आहेत मध्यम आकाराचे. त्याचबरोबर इथं मी 600 ग्रॅम कांदे घेतलेत. असे म्हणायला जाल तर 7 ते 8 कांदे आहेत असे छोटे छोटे. त्याचं पण मी साल काढलं आणि मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्यात. टोमॅटोचं सुद्धा जो देठ असतो तो कापला आणि त्याला असं चीर मारून घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला लागतील 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 25 ते 30 लसणीच्या पाकळ्या, 2 ते 2.5 इंच आलं आणि गावरान टोमॅटो आहेत म्हणून मी 1 चमचा साखर घेतेय. साधे टोमॅटो असतील, साखर नाही वापरली तरी पण चालणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला टोमॅटो शिजायला टाकायचे. तर इथं मी एका भांड्यात पाणी गरम करत ठेवलंय, त्यामध्ये घालायची आहे साखर. साखर घातल्यामुळं गावरान टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो किंवा बॅलन्स होतो. यामध्ये हे टोमॅटो घालायचे. हे बघा, मी अशी चीर मारून घेतलेत. तर सगळे टोमॅटो घातले. सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा. उकळी आली की याला झाकून किंवा अर्धवट झाकून टोमॅटोचं साल आपोआप सुटेपर्यंत याला शिजवून घ्यायचं. तर एक 10 मिनिटातच टोमॅटो बघा असं साल सोडू लागलंय. त्यानंतर मी गॅस बंद केला. आता हे टोमॅटो एका ताटामध्ये काढू आणि याला पूर्ण गार होऊन देऊ. तर टोमॅटो बघा पूर्ण गार झालेले आहेत. गार झाल्यानंतर मी याचं जेवढं निघेल तेवढं साल काढून घेतलं. सगळं साल अगदी व्यवस्थित सुटतं. आता याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. तुम्हाला अगदीच वाटलं तुम्ही सालासहित टोमॅटो बारीक केला तरी चालणार आहे. तर टोमॅटो मिक्सरमध्ये काढले, पाणी न घालता किंवा अगदी थोडंसं पाणी घालून याची पेस्ट करून घेऊ. तर आपली ही टोमॅटोची पेस्ट तयार झाली आहे. आता मिक्सरमधून लसूण, आलं, हिरवी मिरची आणि कांदा याला आपल्याला एकदम बारीक करायचं आहे. अगदीच गरज लागली तर थोडंसं पाणी घालायचं. तर हे बघा, आपली कांदा, आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट पण तयार झाली. आता आपली तिसरी स्टेप आहे, आपल्याला सगळ्या मसाल्यांची पेस्ट करून घ्यायची. सगळे मसाले म्हणजे पावडर्ड मसाले. त्यासाठी मसाल्यांचं प्रमाण काय काय घेतलं ते आधी सांगते. तर हे 1.25 किलो छोल्यांसाठीचं प्रमाण आहे. 6 टीस्पून किचन किंग मसाला, 6 टीस्पून धनेपूड, 4 ते 5 टीस्पून छोले मसाला घेतला किंवा चणा मसाला किंवा याऐवजी तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. 4 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 2 टीस्पून तिखट मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, 1 टीस्पून चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि 2 टेबलस्पून कसुरी मेथी घेतली आहे.
आता ही पेस्ट करण्यासाठी एका बोलमध्ये हे सगळे मसाले काढायचे. कसुरी मेथी, हिंग, मीठ, हळद, तिखट, बेडगी मिरची पावडर, चाट मसाला. तुम्हाला जर चाट मसाला घालायचा नाही, आमचूर पावडर घातली तरी चालणार आहे. छोले मसाला घातला आहे, किचन किंग मसाला आणि धनेपूड. तर सगळे मसाले आपण या बोलमध्ये घेतले. आता यामध्ये पाणी घालायचं आणि याची पेस्ट करायची. असं करून मसाले जेव्हा आपण कुठल्याही भाजीमध्ये वापरतो ना, त्या मसाल्यांची चव खूप चांगली येते. जर तुम्ही त्या भाजीत दही वापरणार असाल ना, तर दह्यामध्ये हे मसाले मिसळायचे, पण आज आपण दही नाही वापरत, तर पाण्यामध्ये हे मसाले कालवून याची पेस्ट करायची. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून गुठळ्या मोडून मी याची व्यवस्थित पेस्ट करून घेतली. आता आपली चौथी स्टेप आहे, आपल्याला छोल्याला फोडणी द्यायची, कारण आपली सगळी तयारी झालेली आहे. म्हणजे आपण छोले शिजवले, ग्रेव्ही करून घेतली, मसाल्यांची पेस्ट केली. आता चौथी स्टेप, छोले एकदा चेक करायचे कसे शिजलेत. तर हे बघा, छोले अगदी छान शिजलेले आहेत. मी दोन्ही बॅचचे छोले एकाच कुकरमध्ये काढून तुम्हाला दाखवते. असे मौसूद छोले शिजलेले आहेत. आता यातले आपल्याला साधारण अशी एक मोठी पळी भरून किंवा साधारण 1.5 पळी भरून छोले पूर्ण गार करायचे आणि मिक्सरमध्ये घालून याची पेस्ट करायची. याने काय होतं, आपल्या भाजीला छान दाटसरपणा येतो. जर तुम्हाला ही स्टेप करायची नसेल, नाही केली तरी पण चालणार आहे. तर आपली सगळी तयारी झालेली आहे. छोल्याची पेस्ट केली, मसाल्यांची पेस्ट केली, टोमॅटो प्युरी केली, कांदा आलं लसणाची पेस्ट केली, बटाटे उकडले, छोले शिजवून घेतलेले आहेत. आता याला फोडणी देऊ. तर फोडणीसाठी या सगळ्या पेस्ट लागणार आहेत. त्यासोबत आपल्याला काही खडे मसाले आणि तेल लागेल. तर साधारण 150 ग्रॅम तेल आपण घेतोय 20 ते 22 लोकांसाठी. त्याचसोबत आपण घेतले 2 टीस्पून जिरे, 7 ते 8 काळी मिरीचे दाणे, 2 इंच दालचिनी, 7 ते 8 लवंग, 3 ते 4 मसाला वेलदोडे आणि 5 ते 6 तमालपत्र. आता हे छोले जास्त प्रमाणात करायचे तर इथं मी साधारण 10 लिटरचं पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट शुद्ध, पारंपरिक आणि कोणतेही केमिकल नसलेले आहेत. एकदा वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं आहे, यामध्ये सगळे खडे मसाले घालायचे. गॅस कमी करून मसाले थोडेसे परतून घेऊ. एक 5-10 सेकंदासाठी खडे मसाले परतले. गॅस कमी करायचा आणि यामध्ये घालू कांदा आलं लसणाची पेस्ट. कांद्याची पेस्ट घातली. आता आपण भरपूर प्रमाणात करतोय, त्यामुळे मी गॅस मोठाच ठेवतेय आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तर कांद्याची पेस्ट आपण चांगली शिजवून घेतली आहे. आता यामध्ये घालायची आहे तयार करून घेतलेली मसाल्याची पेस्ट. यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालतेय. सोबतच यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालूया. गॅस मी मोठाच ठेवतेय. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. टोमॅटो तर आपण शिजवूनच घेतलेला आहे. हे मसालेसुद्धा या टोमॅटो आणि कांद्यासोबत चांगले शिजवून घेऊ. गॅस मोठाच ठेवूयात. आता मी काय करणार आहे, याला परतत बसलं तर फार वेळ जाईल.
गॅस मी मध्यम करते आणि याच्यावर झाकून याला 6-7 मिनिटं शिजवून घेणार आहे. फक्त मध्ये मध्ये दर 1-1 मिनिटांनी हलवून घ्या. तर आपण याला झाकण ठेवून चांगलं शिजवून घेतलंय आणि हे बघा छान याला तेल सुटलेलं आहे, सगळे मसाले टोमॅटो प्युरी छान शिजली गेली आहे. हे बघा किती मस्त रंग आला या ग्रेव्हीला. मसाले शिजणं महत्त्वाचं आहे, तेव्हा त्या कुठल्याही भाजीला चव चांगली येते. आता ऑलमोस्ट आपली भाजी होत आलेली आहे. यामध्ये तयार करून घेतलेली ही छोल्यांची पेस्ट घालायची. यामध्ये मी थोडं पाणी घालते कारण छोले आपण जेव्हा पेस्ट करतो ना ते असे पटकन खाली लागले जातात. गॅस मी मोठाच ठेवते आणि पुन्हा याला 2-3 मिनिटांसाठी परतून घेणार आहे. हे बघा आता हे छान असं 2-3 मिनिटं मी परतून घेतलंय. छोल्याची पेस्ट याच्यात चांगली एकजीव झाली आहे. आता यामध्ये घालायचा आहे उकडलेला बटाटा. हा बटाटा फोडी न करता मी हातानेच तोडून घेतलाय, जेणेकरून काय होतं तर तो थोडा थोडा असा मॅश झाल्यासारखा होतो आणि भाजीमध्ये छोले एकीकडं पाणी एकीकडं असं होत नाही. त्याचबरोबर यामध्ये घालायचे उकडून घेतलेले छोले, पाण्यासहित छोले घालायचे. छोले घातले, याला चांगलं मिक्स करायचे. आता यामध्ये जसं तुम्हाला छोले घट्ट पातळ हवे त्याप्रमाणे गरम पाणी घालायचं. मी कुकरमध्ये इकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन कुकर विसळून घेतला. आता याच्यामध्ये पाणी घालू, खूप नाही, मी साधारण 1 कपभर गरम पाणी घातलं कारण छोले शिजताना बरंच पाणी होतं. गॅस मोठा करूयात आणि याला उकळी आणू. आता बघा याला मस्त उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर बघा रंग मस्त दिसायला लागला ना आता. आणि याला आता एकदा तळापासनं हलवून घ्यायचं. याचं कारण म्हणजे आपण छोले मॅश करून घातलेत आणि छोले एकतर तळाला लगेच चिकटून बसतात, त्यामुळं याला एकदा तळापासनं हलवून घ्यायचं. गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा आणि याला असंच न झाकता 5 ते 7 मिनिटं उकळत ठेवायचं. तर छोले आपले उकळतात, 5-7 मिनिटं छोले उकळले की आपले छोले तयार झाले. पण यामध्ये याला अजून छान टेस्ट देण्यासाठी आपण एक जास्तीचा तडका करतोय. तर त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं ते सांगते. या तडक्यामुळं खरंच भाजी खूप भारी लागते, एकदा ट्राय तरी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी इथं मी 5 ते 6 टेबलस्पून साजूक तूप घेतलं आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घालण्यासाठी घेतली आहे. 7-8 हिरव्या मिरच्या बघा अशा मध्ये चीर देऊन घेतलेल्या आहेत. आलंसुद्धा साल काढलं, पातळ कापलं आणि मग त्याला एकदम पातळ पातळ कापून घेतलं, म्हणजे या पद्धतीने. 2 टोमॅटो घेतले छोटे, त्याला पण अशा चकत्या करून घेतल्यात आणि 2 कांद्याच्या अशा रिंग काढून घेतलेल्या आहेत. आता एक पॅन गरम करायला ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे साजूक तूप. हलकंसं गरम झालं की यामध्ये आल्याचे जुलियन्स घालायचे, हिरवी मिरची घालायची. मोठ्या आचेवरच याला थोडंसं परतायचं आहे. मोठ्या आचेवर आलं आणि मिरची परतली की यामध्ये घालायच्यात कांद्याच्या रिंग्स आणि टोमॅटो. आता यालाही मोठ्या आचेवर 2 मिनिटासाठी परतूया. आपल्याला कांदा टोमॅटो असं मऊ करायचं नाही बरं का, आपल्याला फक्त ते असं क्रंची क्रंची हवंय. भाजीमध्ये ज्यावेळी आपण पुरी किंवा भातावर खातो ना सलाड कसं खाताना एक फील येतो तसं ही मिरची वगैरे आपल्याला खाताना वाटते. मोठा गॅस करायचा आणि 2 ते 3 मिनटं परतून घेऊ. तर हे बघा, 2 मिनिटांसाठी कांदा, मिरची, आलं, टोमॅटो तुपामध्ये परतलं. गॅस बंद करायचा आहे. दुसरीकडे आपले छोले मस्त 5-7 मिनिटं उकळलेले आहेत आणि याला ना सारखं सारखं हलवून घ्यायचं, म्हणजे छोले खाली लागणार नाहीत. आणि हे बघा, मस्त दाटसरपणा आला आहे. छोले एकीकडं पाणी एकीकडं असं राहिलं नाही, कारण आपण छोल्याची पेस्ट घातली. तरीही तुम्हाला जाऊन वाटलं की बाबा छोले पाण्यापासून वेगळे होतात, तर थोडेसे छोले बाहेर घ्या आणि मॅश करा आणि मिसळा. आता इकडे हे छोले मस्त उकळतात, यावर घालायची आहे चिरलेली कोथिंबीर आणि हा गरम गरम तुपाचा तडका. याच्यावर पटकन झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा आणि याला फक्त 2 मिनटं मंद आचेवर असंच झाकण ठेवून शिजवायचं. तर 2 मिनटं तुपाच्या तडक्यात झाकून ठेवलं होतं, याचा फ्लेवर याच्यात मस्त उतरला आहे. आणि ही आपली छोल्याची भाजी बघा, छोले म्हणजे छोले बटाट्याची भाजी कसली भारी झालेली आहे. गॅस करूयात बंद आणि गरमागरम छोले बटाट्याची भाजी जिरा राईस असेल, पुरी असेल, चपाती असेल, सर्व करूयात. कशासोबत सुद्धा खूप भारी लागते. तुमच्याकडे जर पार्टी असेल ना, फक्त ही छोल्यांची भाजी, राईस करा, सोबत सलाड द्या आणि काहीतरी गोड पदार्थ, बस एवढं जरी असेल ना तरीसुद्धा काम सोपं होतं. बघितलं, तुम्हाला पूर्वतयारीसहित मी सगळं सांगितलं की तयारी कशी करायची, एक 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 स्टेप बाय स्टेप मी सगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली. तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल ना तर तुम्हाला पार्टी ऑर्डर घ्यायची असेल किंवा फूड ऑर्डर घ्यायची असेल तर हे अवघड जाणार नाही. घरात बर्थडे असेल, काही पण कार्यक्रम असेल तर ही रेसिपी एकदा नक्की करून बघा. कमी प्रमाणात करायचं असेल तर त्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही बघू शकता. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ झाला आहे, त्यामुळे लाईक नक्की करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.